प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता मात्र मुक्ताने मिहिकाकडून वचन घेतलेलं असतं की काहीही झालं तरी तू त्या हर्षवर्धनला भेटायला जाणार नाहीस असं मला वचन दे. त्यावरती मिहिकाने वचन दिलेलं असतं, पण त्याच वेळेला मिहिका फोन करते आणि मुक्ताला सांगते, ताई कसं सांगू तुला, म्हणजे आमच्या कंपनीने अर्जंट मला हर्षवर्धन याच्याकडे जायला सांगितलेलं आहे. हर्षवर्धन याच्याकडे जाऊन फक्त एका डॉक्युमेंट्सवरती त्यांची साईन घेऊन मी परत येणार आहे. यावरती मुक्ता म्हणते, हे बघ, तू त्याची डॉक्युमेंटवरती साईन घेतेस तर मला अपडेट डेट्स राहा आणि तू एक काम कर ना, मला नुसते अपडेट नको तर तिकडे गेल्यावरती मला एक कॉल लावून ठेव. असं म्हणत आता मात्र इकडे मुक्ताने डाव साधलेला असतो ज्याची हर्षवर्धनला कल्पना नसते. हर्षवर्धनला माहीत नसतं की मुक्ता आपल्यापेक्षा अति हुशार आहे आणि तिने आपल्या विरुद्ध डाव रचलाय. त्यामुळे ते मुक्ताला इकडे आता लगेचच मिहिका सांगते, ठीक आहे ताई, मी तुला कॉल लावून ठेवते, या सगळ्यामध्ये मी तुला कॉल लावते आणि कॉल ज्या वेळेला चालू असेल त्यावेळेला सगळं बोलणं तुला ऐकू येईल. असं म्हणत ती आता हर्षला भेटायला जाते. ती हर्षला भेटायला येते आणि या सगळ्यामध्ये खरंच काय तुमचं साईन घ्यायची आहेत ना, त्या साईन घ्यायला मी आले. हर्ष म्हणतो, ठीक आहे तू साईन घे, पण मला असं वाटतंय मुक्ताने माझ्याबद्दल तुला जे काही सांगितलंय ना ते सगळं चुकीचं आहे. म्हणजे तिने त्यावर दिवशी माझ्यावरती आरोप केले, मी काही बोललो नाही, पण तिने तिच्या मनातला राग असा काढावा असं मला वाटत नाहीये. यावरती मिहिका म्हणते, ताईला मी शब्द दिलाय की खरं तर मी या सगळ्यामध्ये तुमच्या इकडे येणार नाही, पण माझा तुमच्यावरती विश्वास आहे म्हणून मी इकडे आलेली आहे. यावरती हर्ष म्हणतो, ठीक आहे तू एक काम कर बरं, तुला सही हवी आहे ना, ती माझी फाईल बेडरूम मधल्या कपाटामध्ये आहे आणि ती कपाटामधली फाईल घे आणि ती जरा आण, कारण ना मला हेल्थ इश्यूमुळे सारखं वरती खालती करायला जमत नाहीये. असं म्हणत तो आता मिहिकाला मुद्दाम आता आपल्या बेडरूममध्ये नेण्याचा प्रयत्न करतो. हे सगळं फोनवरती आता मात्र मुक्ता ऐकत असते. आता तोपर्यंत इकडे हर्षवरती त्याच्या मागोमाग जायला निघतो, तिच्या मागोमाग हर्ष जायला निघतो आणि त्याचबरोबर हर्ष या सगळ्यामध्ये आता मात्र मिहिकाला नोकराकडून ज्यूस ते 2 वेळेला जे द्यायचं राहिलेलं असतं ते देण्यासाठी जातो. तोपर्यंत नताशा फोन करून आता मात्र मुक्ताला सांगते, मुक्ता मला तुला खरं खरं सांगायचं आहे, त्या दिवशी ज्या वेळेला तू घरी आली होती त्यावेळेला त्यांनी मला सांगितलं होतं की मी इव्हेंट मॅनेजर म्हणून मला इंट्रोड्यूस केलं होतं, पण ते सगळं खोटं आहे, म्हणजे मी इव्हेंट मॅनेजर वगैरे असं काहीही नाहीये. यावरती मुक्ता म्हणते, मग तू ते काय करत होतीस? यावरती नताशा सांगते, मी काय करत होते म्हणजे त्यांनी मला खरं तर बोलवलं होतं असंच एका वेगळ्याच कामासाठी आणि तो मला या सगळ्या रात्रीचे एक पैसे देणार होता आणि त्यासाठी त्याने मला बोलवलं होतं, पण तू आल्यावरती सावनीला घेऊन त्याने सगळाच डाव बदलला आणि या सगळ्यामध्ये त्याने असं दाखवलं की मी इव्हेंट मॅनेजर आहे आणि आत्ता ज्याप्रमाणे त्या रात्रीसाठी तो माझा वापर करून घेणार होता त्याचप्रमाणे आत्ता या रात्रीसाठी त्याने तुझ्या बहिणीला बोलवलेलं आहे, म्हणून मी तुला सावध करायला फोन केला आहे. असं म्हटल्यावर ती आता मुक्ता पेटून उठते. ऑलरेडी मुक्ताचा राग तर असतोच, मुक्ताचा राग असतो की या सगळ्यामध्ये हर्षने आता मिहिकाला अडकवलेला आहे, म्हणून चिडलेली मुक्ता सागरला सांगते आणि सागरला घेऊन ती ताबडतोब हर्षकडे जायला निघते. सागरला घेऊन ज्या वेळेला ती हर्षकडे जायला निघते तोपर्यंत इकडे आता घडलेला प्रकार खूप भयानक असतो. इकडे तोपर्यंत मिहिकाला आता मात्र हर्षने दिलेलं असतं ते म्हणजे ज्यूस. मिहिकाचा आता चक्कर यायला लागली असते. मिहिकाला चक्कर आल्यावरती मग मात्र आता इकडे हर्ष तिचा फायदा घेणार असतो. त्याच वेळेला मुक्ता तिकडे पोहोचते. मुक्ता पोहोचून तिला वाचवण्याचा प्रयत्न करते. मिहिका म्हणते, ताई तू बरोबर सांगत होतीस, याने या ज्यूसमध्ये काहीतरी टाकलेलं आहे, याने या ज्यूसमध्ये काहीतरी टाकलंय आणि मला अडकवण्याचा प्रयत्न केलाय. मुक्ता सांगते, तेच सांगते मी तुला, याला आता मी सोडणार नाहीये. आता इकडे हर्षला वाटत असतं की मुक्ताने हे सगळं केलंय, याचा फायदा घेऊन मी हे लग्न मोडू शकतो, पण मुक्तावरतीच सगळा ब्लेम जाईल. पण त्याच्या आधीच मुक्ताने केलेलं काम खूप मोठं असतं. म्हणजे आता या सगळ्यामध्ये हर्ष खोटं बोलणार आणि हर्ष हे सगळं नाकारणार हे मुक्ताला माहिती असल्यामुळे मुक्ताने आधीच युक्ती करत आता सागरला सगळं सत्य सांगत सावनी आणि आदित्यला समोर आणायला सांगितलेलं असतं. सावनी आणि आदित्यच्या समोर सत्य आणण्यासाठी हे सगळं नाटक मुक्ताने केलं असतं. मुक्ता इकडे हर्षला बोलण्यामध्ये गुंगवून ठेवते आणि मिहिकाला म्हणते, मी तुला आधीच म्हटलं होतं की हा निर्लज्ज माणूस आहे, या निर्लज्ज माणसाने तुला अडकवण्यासाठी हे सगळं केलंय. मला नताशाचा कॉल आला होता, नताशाने मला कॉल करून सगळं सांगितलंय की त्या दिवशी हा रात्री नताशासोबत होता आणि ती सगळे घडलेली घटना आता मिहिकाला सांगते. आणि मुक्ता म्हणते, तू सारखं हर्ष जीजू हर्ष जीजू करत होतीस ना आणि मी तुला ओरडत होते, त्याचं कारण हेच होतं, कारण हर्ष जीजूंची लायकी नाहीये की तू सागर जीजूंसोबत त्याला कम्पेअर करशील. असं म्हणत घडलेला प्रकार सगळा आता मिहिकाच्या समोर असतो आणि मिहिकाचे डोळे उघडलेले असतात. पण इथेच मुक्ता थांबणार नसते. हर्षचा हा काळा चेहरा आदित्य आणि सावनी यांच्या समोर आणण्यासाठी मुक्ताने डाव केलेला असतो. पर्यंत आदित्य तिकडे येतो. आदित्य येतो आणि तो हे सगळं पाहतो. आदित्य काही इतका लहान नसतो की या गोष्टी त्याला कळू नये. आपल्या मम्मीला फसवतोय आणि हा दुसऱ्या बाईसोबत आहे ही इतकी साधी गोष्ट आदित्यला नक्कीच समजत असते आणि त्यामुळे मग मात्र आदित्यचा डोकं फिरतं. आदित्य खूप चिडतो आणि रागारागात मात्र आता हर्षकडे पाहायला लागतो. हर्ष अंकल का वागलात तुम्ही असं? हर्ष म्हणतो, बाळा या सगळ्यामध्ये तुला अडकवण्याचा प्रयत्न करतायत, हे ना माझ्या विरुद्ध तुझ्या मनामध्ये कारस्थान भरवत आहेत, हे सगळेजण तुला भडकवतायत. यावरती आदित्य म्हणतो, मी लहान नाहीये, मी बाहेर उभं राहून सगळं ऐकत होतो, मी सगळं पाहत होतो. खाली नताशा आंटी पण आम्हाला भेटलेली आहे. तुम्ही जे काही केलं ना ते सगळं सत्य मला समजलेलं आहे, असं म्हणत आता चिडलेला आदित्य या सगळ्यामध्ये हर्षला जाब विचारतो. हर्षकडे जाब द्यायला कसलं कसलं उत्तर म्हणून नसतं, त्यामुळे हर्षचं तोंड पूर्णपणे पडतं. हर्ष त त प प करायला लागतो. त्यावरती सागर येतो, हर्षच्या एक सणसणीत थोबाडीत देतो आणि तो हर्षला सांगतो, तुझा न खेळ संपलेला आहे हर्ष. आता या सगळ्यामध्ये तुला तुला न जाब द्यावा लागणार आहे तो आदित्यला, तो सावनीला. तू आमच्यापेक्षा जास्त गुन्हेगार आहेस या दोघांचा. या दोघांना तू फसवलंयस, त्यांचा समजुतीचा गैरफायदा घेतलायस, गैरफायदा घेत त्यांना या सगळ्यामध्ये उगाचच तुझ्यामुळे त्रास भोगावा लागतोय. तितक्यात तिथे सावनी येते. सावनी येते आणि हर्ष काय चाललंय तुझं हे? खाली मला नताशा भेटली त्या दिवशी नताशाला पण तू हे सगळं करायला लावलंस आणि आज मिहिकाला अडकवण्याचा प्लॅन करतेस, असं म्हणत आता मात्र इकडे सावनी सुद्धा समोर येते. मग मात्र हर्ष चटपटतो. त्यावरती हर्ष म्हणतो, नाही सावनी, तुझा काहीतरी गैरसमज होतोय. यावरती सावनी म्हणते, गैरसमज कसला? तू या मिहिकाला इकडे का बोलवलं होतंस? यावरती हर्ष म्हणतो, मला माहित नाही, ती ऑलरेडी इकडे सारखी सारखी येते, तिला ना तुझ्यासारखं नेकलेस आणि हे सगळं पाहिजे आहे. यावरती चिडलेली मुक्ता म्हणते, बास कर बास कर, कारण ज्या वेळेला मिहिका इकडे आली तेव्हा मी तिला कॉल करायला सांगितला होता, मी तिला कॉल करायला सांगितला होता आणि त्यावेळेचं सगळं रेकॉर्डिंग माझ्याकडे आहे आणि ते रेकॉर्डिंग मी आता ऐकवेन. म्हणजे मिहिकाला मिहिकाला फसवण्याचा तुझा डाव मी अजिबात यशस्वी होऊ देणार नाही. तू मिहिकाला अडकवण्याचा प्रयत्न करतोयस का? ऐका हे सगळ्यांनी, असं म्हणत मुक्ता सगळ्यांच्या समोर आता ते सगळं लावते आणि त्याच्यामध्ये हर्ष तिला मुद्दाम तो नेकलेस घे, हा नेकलेस तुझ्यासाठी आहे, मी तुझ्यासाठी किती चांगला बघतोय बेडरूममधून, तू माझ्यासाठी ती फाईल आणशील का? मीच तुला बोलवलं होतं, ती फाईल माझ्यासाठी आणून देशील का? हे सगळं असतं. आणि त्यानंतर वरती गेल्यावरती फोन चालू असतानाच आता मात्र हर्षने तिला दिलेलं ज्यूस, त्यानंतर मिहिकाची झालेली अवस्था, सगळं सगळं समोर येतं आणि आता हर्षचा चेहरा सगळ्यांच्या समोर येतो. मुक्ताने हर्षचा खरा चेहरा समोर आणलेला असतो. पण या सगळ्यामध्ये जरी आता मुक्ताला वाटत असलं की आपण हर्षला सगळ्यांच्या समोर पर्दाफाश केलाय, पण हा खरा तर हर्षचा डाव असतो. हर्षला लग्न करायचं नसतं, त्यामुळे त्याच्यावरती संशय घेतल्यामुळे त्याला आता या सगळ्यामध्ये ग्रीन सिग्नलच मिळतो आकांड तांडव करायला. तो सावनीला म्हणतो, ठीक आहे, तुमचा कोणाचा माझ्यावरती विश्वास नाही आहे ना, तुमचा कोणाचा विश्वास नाही आहे तर ठीक आहे, मला हे लग्न करायचंच नाही आहे. ज्या घरामध्ये माझ्यावरती विश्वास ठेवला जात नाही ते लग्न मला करायचं नाही, ना आदित्यचा विश्वास ना तुझा विश्वास, मी हे लग्न मोडतोय, असं म्हणत जे हवं होतं तेच घडलेलं असतं. नताशाला पण मुद्दाम त्यानेच फोन करायला लावलेला असतो आणि हा सगळा ट्रॅप आता हर्षचाच असतो. पण मुक्ताला वाटत असतं आपण याचा पर्दाफाश केलाय, पण ॲक्च्युली हर्षनेच त्याचं त्याचं लग्न मोडून घेतलेलं असतं.